आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. कर्करोगाचे वाढते प्रमाण बघता श्री व्यंकटेश महाविद्यालय देऊळगाव राजा येथे जागतिक कर्करोग जागरूकता दिन साजरा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्हा देऊळगाव राजा तालुक्यात स्थानिक श्री व्यंकटेश महाविद्यालय देऊळगाव राजा व भारतीय जैन संघटना शाखा देऊळगाव राजा यांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक कर्करोग जागरूकता दिनाचे औचित्य साधून कर्करोग जागरूकता महत्त्व आणि आव्हाने या विषयावर एक दिवसीय मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. दिनांक चार फेब्रुवारी हा दिवस जागतिक कर्करोग जागरूकता दिन म्हणून संपूर्ण विश्वात साजरा केला जातो. या दिवसानिमित्त श्रीमंत राजे विजयसिंह जाधव वंश पारंपरिक विश्वस्त श्री बालाजी संस्थान देऊळगाव राजा व अध्यक्ष श्री व्यंकटेश महाविद्यालय देऊळगाव राजा यांच्या प्रेरणेने व भारतीय जैन संघटना शाखा देऊळगाव राजा यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेसाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून डॉक्टर प्रवीण वानखेडे, डॉक्टर वैभव वायाळ, वैद्य शंकर तलबे हे लाभले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पियुष खडकपूरकर, शहर अध्यक्ष भारतीय जैन संघटना शाखा देऊळगाव राजा, मनीष कोठेकर, विदर्भ सचिव भारतीय जैन संघटना, सन्मती जैन सदस्य राज्यकारिणी भारतीय जैन संघटना, राजकुमार कचोट जिल्हा सदस्य भारतीय जैन संघटना यांची उपस्थिती होती. कार्यशाळेदरम्यान मार्गदर्शन करताना देऊळगाव राजा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रवीण वानखेडे यांनी कर्करोगाचे प्रकार व त्यावरील उपचार पद्धती याविषयी विस्तृत माहिती दिली. दुसरे मार्गदर्शक अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर वैभव वायाळ यांनी हाडांशी संबंधित कर्करोगाविषयी सविस्तर माहिती सांगितली. पुढे मार्गदर्शन करताना उपचार पद्धतीतील मर्यादेविषयी सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली. तिसरे मार्गदर्शक वैद्य शंकर तलबे यांनी कर्करोगाविषयी माहिती देताना आयुर्वेद व निसर्गोपचार याचे महत्त्वही त्यांनी पटवून दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोप करताना प्राचार्य डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे यांनी आजच्या पिढीतील जंक फूड व फास्ट फूड तसेच तंबाखूजन्य पदार्थाविषयी वाढत्या आकर्षणाविषयी त्यांनी चिंता व्यक्त केली. ते पुढे म्हणाले की कर्करोगासारख्या जीवघेण्या आजारापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी विद्यार्थ्यांनी जाणीवपूर्वक स्वतःला जंक फूड व फास्ट फूड तसेच तंबाखूजन्य पदार्थापासून दूर ठेवणे आवश्यक आहे. या कार्यशाळेसाठी महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी, भारतीय जैन संघटना शाखा देऊळगाव राजाचे पदाधिकारी व शहरातील प्रतिष्ठित नागरिकांसह पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर ज्योती ढोकले यांनी केले. प्रास्ताविक डॉक्टर किरण मोगरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक ज्ञानेश्वर शिंबरे यांनी केले. गजानन चोपडे, देऊळगाव राजा तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.